कथा श्री स्वामींच्या संन्याशाला अद्दल घडवली. अक्कलकोटमध्ये श्री स्वामींची कीर्ती दिवसेंदिवस वाढू लागली. त्यांचा भक्त परिवारही वाढू लागला. स्वामींनी अनेकांची व्याधी दूर केली, अनेकांना दिलासा दिला. त्यामुळे भाविकांची भक्ती स्वामींवर अधिकच वाढली. काही ढोंगी साधूंना ते सहन झाले नाही. ते स्वामींचा द्वेष करू लागले, त्यांना तुच्छ लेखू लागले. एकदा अक्कलकोटमध्येच असेच दोन ढोंगी साधू आले. त्यांनी श्री स्वामींच्या विरोधात अपप्रचार सुरू केला. तुम्ही ज्या नागड्या साधूच्या नादी लागलात ना, तो ढोंगी आहे. तुम्ही ज्याला परमेश्वराचा अवतार मानता तो काही परमेश्वर नाही. सोडा त्याचा नाद, आमची भक्ती करा, असे ते साऱ्यांना सांगू लागले. श्री स्वामींना अंतर्ज्ञानाने ते ओळखले होते, पण त्यांच्या वागण्याकडे दुर्लक्ष केले. एकदा त्या दोघा साधूंनी श्री स्वामींचा पिच्छा पुरविला. ते जिथे जात तिथे जाऊ लागले. स्वामींनी ते ओळखले आणि त्यांना अद्दल घडवायचे ठरवले. श्री स्वामी आपल्या परमभक्ताच्या घरी गेले. तेथे ते साधूही गेले. श्री समर्थांच्या त्या सेवेकरांनी तिघा संतांचे स्वागत केले. तिघांसाठी आसने मांडली, त्यांची पूजा अर्चा केली. आता आपल्याला पक्वाने खायला मिळतील असे दोघा ढोंगी साधूंना वाटले. श्री समर्थ आल्याचे कळताच तेथे सेवेकरांची दाटी झाली. श्रीच्या दर्शनासाठी सेवेकरांची झुडुंब उडाली. श्री स्वामींना अर्पण करण्यासाठी सेवेकरांनी मिठाई, फळे, अनेक भेटवस्तू आणल्या होत्या. श्री स्वामी एका हाताने स्वीकारित आणि दुसऱ्या हाताने भक्तजनांना वाटून देत. स्वामींनी कुठलेही फळ किंवा मिठाई खाल्ली नाही किंवा कोणतीही वस्तू ठेवून घेतली नाही. ते दोघे साधू ते बघून रागाने चरफडत होते. हा स्वामी स्वतःही घेत नाही आणि आम्हालाही काही देत नाही, असं ते मनात म्हणत होते. दुपार झाली, पण समर्थांनी काहीही खाल्ले नाही. त्या दोघा साधूंना तर सपाटून भूक लागली होती, पण ते तर काही करू शकत नव्हते. संध्याकाळ झाली, रात्र झाली, तरी स्वामींनी तोंडात अन्नाचा कण टाकला नाही. दर्शनाला येणाऱ्या भक्तांची गर्दी मात्र होतीच. रात्रीपर्यंत उपाशी राहिल्यामुळे दोघांची खोड मोडली. आता या स्वामीच्या नादी लागायचे नाही असे ठरवून दोघांनी तेथून पळ काढला व त्यानंतर ते स्वामी समर्थांना शरण गेले.